शेतकरी मित्रांनो, मका पिकाचं क्षेत्र आता दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. माहिती आहे की मका पीक भरपूर अन्न शोषून घेत आहे आणि मका पिकावरती अळीचा सुद्धा प्रादुर्भाव बघायला मिळतो आणि रस शोषणाऱ्या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव बघायला मिळतो. हे नियंत्रणात आणायचं कसं आणि उत्पादन वाढवायचं कसं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज वेगळा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे मका पीक. शेतकरी मित्रांनो, मका पिकाचं क्षेत्र आता दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. ह्यावेळेस काय झालेलं आहे की मे महिन्यामध्येच लवकर पाऊस पडला आणि बऱ्याच वेळेला कापूस पेरणीला वेळ मिळाला नाही किंवा शेतकऱ्यांनी ह्यावेळेस ठरवलं आहे, बरेच शेतकऱ्यांनी असं केलेलं आहे की सोयाबीनला पण वेळ मिळाला नाही तर मक्याकडे वळले, कापसाला पेरणीला वेळ मिळाला नाही मक्याकडे वळले. त्यामुळे मक्याचं क्षेत्र बऱ्याच अंशी वाढत चाललेलं आहे आणि मक्या पिकाला रेटही चांगला आहे, मागणीही चांगली आहे. ह्या दोन्ही गोष्टीमुळं मक्याखालील क्षेत्र वाढत चाललं आहे. पण एकरी उत्पादनाच्या बाबतीत जर बघितलं तर एकरी उत्पादन पारंपरिक पद्धतीनेच मिळालं आहे. मग हे एकरी उत्पादन वाढवायचं कसं? कारण की आपल्याला माहिती आहे की मका पीक भरपूर अन्न शोषून घेतं आहे आणि भरपूर अन्न शोषून घेतल्यानंतर जमिनीतला जो कस असतो, जी ताकद असते, मका पिकामुळं कुठं ना कुठं कमी होते. त्यामुळे पुढं जे पीक आपण घेणार आहे त्याच्या उत्पादनावर नक्कीच परिणाम होतो आणि तो उत्पादनाचा परिणाम होऊ नये, जमिनीचा पोत टिकून राहावा आणि एकरी उत्पादनसुद्धा मक्याचं वाढावं आणि मक्या पिकावरती अळीचा सुद्धा प्रादुर्भाव बघायला मिळतो आणि रस शोषणाऱ्या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव बघायला मिळतो. हे नियंत्रणात आणायचं कसं आणि उत्पादन वाढवायचं कसं, ह्याच्यावरती सगळ्यात सोपा आणि उत्तम पर्याय म्हणजे ठिबक सिंचन. हो शेतकरी मित्रांनो, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण मका पिकाचं उत्पादन घ्यायचं जर ठरवलं तर आपल्याला आज जे मक्याचं उत्पादन घेता हमखास आपल्याला दीडपट का दुप्पटसुद्धा उत्पादनपर्यंत वाढवता नक्कीच येतं. म्हणून एकरी उत्पादन जर वाढवायचं आहे आणि रोगराई किडीचा प्रादुर्भाव नियंत्रणात ठेवायचा आहे तर ठिबक सिंचन हा एकमेव पर्याय आहे. पाणी जास्तही नको, पाणी कमी नको आणि खतंसुद्धा जी द्यायची तर ठिबकच्या माध्यमातून द्यायची, कारण की ह्या पिकाला आवश्यक खतं मुळ्यांच्या क्षेत्रातच जर व्यवस्थित जर मिळाली, कारण की आपण जेव्हा फेकून खतं टाकतो, फेकून खतं टाकली ती खाली जायला, पोचायला, मुळ्यांपर्यंत पोचायला वेळ लागतो. पण ठिबकच्या माध्यमातून विद्राव्य खतं जर मक्यासारख्या पिकाला जर मिळाली तर मक्याचं उत्पादन चांगलं वाढायला हमखास मदत होते. मक्या फक्त बियाचाच विचार नाही तर मक्याचा जो चारा असतो जनावरांसाठी तो सुद्धा अत्यंत महत्त्वाची, याची मागणी खूप मोठी आहे.
कारण की हा मजबूत चारा म्हणून पाहिला जातो. जनावराला एक चांगलं मजबूत अन्न पाहिजे, चांगलं अन्न घटक पाहिजे, तर मका हा सगळ्यात उत्तम चारा आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, त्याची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी आपल्याला ठिबक सिंचन हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याकडे असलेली जुनी ठिबकसुद्धा मक्यावरती केलेली, त्या शेतकऱ्यांना खूप सुंदर रिझल्ट आलेले आहेत. त्यामुळं मक्याचं एकरी उत्पादन वाढवायचं असेल आणि दर्जेदार मक्याचं उत्पादन घ्यायचं असेल तर ठिबक सिंचनावरती मका हम करायला काहीच हरकत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी मका उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाचा हमखास विचार करा. आपल्याला काही प्रश्न असतील, अडचणी असतील आणि नेमकं मक्या पिकाला ठिबक सिंचन कशी करावी ह्याबद्दल समजून घ्यायचं असेल, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला ह्याची पूर्ण सविस्तर माहिती दिली जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. असे नवनवीन विषय घेऊन आम्ही नेहमी येत असतो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळतील आणि जास्तीत जास्त फायदा तुम्हाला करून घेता येईल. धन्यवाद.